आमच्या समाजाला पूर्ण महाराष्ट्र सांगणार आहे हे फक्त नाटक आहे ना कोणी आरक्षण काढू शकतो आणि काढायचे असेल तर आम्ही हिंदू बी नाही आम्ही मुसलमान बी नाही आम्ही ख्रिश्चन बी नाही आम्ही आदिवासी आहे आम्हाला कोणता धर्म नाही तर आमच्या का कोणत्या आधारे आमच्यावर तुम्ही आरक्षण काढणार म्हणून हे नाटक आहे फक्त दोन हजार चोवीस साठी आहे याच्यात दुसरं काय घेणं देणं नाही हे सग सक... फक्त आदिवासीमध्ये आदिवासींचे भानगड करायचे सारखी घटना करायची आहे आणि एक हिंसा द्यायचे आणि त्याचा फायदा एक पार्टीला करण्यासाठी नाटक आहे जे सरकारचं जे धरण आहे डीलिस्टिंगचा जो विषय आहे तो विषय फक्त भानगड लावायचे आहे आदिवासी हा आदिवासीचा जेव्हा आपण विषय करतो आदिवासींच्या बारामध्ये जेव्हा आपण चर्चा करतो आदिवासी हा मूळ निवासी आहे आदिवासीला हिंदू कोड नाही धर्मकोड नाही आदिवासी हा निसर्ग पूंजक आहे जे घासपासून झाडपासून तर दगडापासून हे सगळी वस्तूला पुंजणारा हा आदिवासी आहे आणि म्हणून आदिवासीला कोणता धर्मकोड नाही आजचं जे चालू आहे डी लिस्टिंग हे फक्त भानगड लावायचं काम आहे दोन हजार चोवीसमध्ये प मोदी साहेबांना अजून पंतप्रधान बनवायचं आणि भानगड लावून आदिवासीला आदिवासीच्या कापायचे काम धंदा चालू आहे दुसरं काही नाही कारण मी तुम्हाला सांगतो आदिवासी हा निसर्ग कुंजक आहे आणि आदिवासीला हिंदू कोण किंवा कोड नाही आदिवासी हा मुसलमान नाही आदिवासी हा क्रिश्चन नाही आदिवासी हा हिंदू नाही खरा ओरिजिनल आदिवासी आहे हा निसर्ग कुंजक आहे आणि म्हणून जे हे नाटक चालू आहे ज्याने क्रिश्चन धर्म पाळला ज्याने मुसलमान धर्म पाळला आरक्षण हा धर्मावर नाही हा आरक्षण हा जातीवर हो आहे या देशाच्या मूळ मालिक हा आदिवासी आहे आणि यांच्या षडयंत्रकडून माडीमपूर सारखी घटना करायला या महाराष्ट्रामध्ये सुद्धा उठले आहे म्हणून डी लिस्टिंग आहे डी लिस्टिंगचा काय अर्थ नाही आपण